आणि मला असं वाटतं मराठी पोशाखात पूजा सावंत बघणं इज अ ट्रीट तुला किती आवडतं मराठी मुळे नटायला अर्थात खूप आवडत सगळ्यात आधी खूप खूप धन्यवाद तुम्ही सगळे इकडे आलात आज खूप महत्वाचा सोहळा आहे आम्हा सर्वांसाठी आणि ज्ञानेश्वरी इथं सरप्राईज की तू आहेस इकडे मला खूप छान वाटलं मला अनेक महिने वर्ष तुला भेटायचं होतं पण आपली कधी गाठ भेट नाही झाली इंटरनल पण काय तुझा मला पण खरंच खूप भारी वाटत आणि एका अशा गाण्यासाठी आपण भेटलो मगासपासून आम्ही बोलत होतो हेच बोलत होतो की फक्त गाणं नाहीये कॉन्सेप्ट काही काही इतके हिट असतात हा हिट कॉन्सेप्ट आहे मगाशी मी सगळ्यांना विचारत होते की तुमच्या घरी तुमची आई मावशी काकू शेवटचं नाचल्याचं तुम्हाला आठवतय का बाय तर बऱ्याच लोकांकडे उत्तर नव्हतं मला स्वतःला आठवतंय की माझी आई शेवटची मनमोकरी कधी नाचली असेल या गाण्यात अत्यंत सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि तू खूप करेक्ट प्रश्न मला मलाही आठवत नाही की माझी आई किंवा माझी आजी मावशी इवन आमच्या घरी ज्या कामाला येतात ताई त्या पण कधी नाचल्यात मला आठवत नाही पण मी तुला एक गंमत सांगते जेव्हा हा टीझर आउट झाला ना तो टीजर आमच्या सर्वांनी पाहिला आई आजी सर्वांनी पाहिजे आणि माझं नुकतंच लग्न झालं असल्यामुळे हो अशी एक आयडिया आली त्यांचं असं म्हणणं होतं पूजा या वर्षीची आपण मंगळागौर अशी करूया तुझी आलाय हा बुद्धून गाणं येऊ दे सो त्यांचा प्लॅन आता रेडी आहे तर ह्यापूर्वी कधी नसल्यात मला माहित नाही बट लवकरच काहीतरी त्या प्लॅन करतील आणि सगळ्या नाचताना मला दिसते कमाल पण मला असं वाटतं की पूजा आणि डान्स सुद्धा एक वेगळं कनेक्शन आहे तुझं नाचाचं सुद्धा कनेक्शन आहे आणि या गाण्यामध्ये अर्थातच स्टोरी टेलिंग आहे पण मनमोहकळा नाचण्यासाठी टू स्कोप आहे एवढी सुंदर लुकस्टेप तुम्ही आम्हाला दिलेली आहेत जी आम्ही सगळे करू शकू गाण्यामध्ये सुंदर बीट्स आहेत काही फोक स्टेप्स ज्या आपण अदरवाईज तू मंगळागुरत म्हणालीस किंवा आपण नॉर्मली करतो त्या सुद्धा त्याचा पण अंतर्भाव आहे तर नाचून किती भारी वाटतं आणि इन चंद्र नाच म्हटल्यानंतर एक ऍडिशनल प्रेम येतो का कोणत्याही प्रोजेक्टसाठी प्रचंड माझं नृत्यावर इतकं प्रेम आहे मी तुला काय सांगू मला अनेक जण विचारतात की तुझी हॉबी आहे का डान्स करायचं मी नेहमी म्हणते की माझी हॉबी हो नाही आहे माझी ती कला आहे आणि ती मला देवाने दिली आहे सो so, नृत्य म्हटलं की मला खूप छान वाटतं आणि अनेकदा आपल्याकडे फार निगेटिव्ह पद्धतीने पण बऱ्याचदा बोललं जातं की यु you नो know, अनेक इव्हेंट्समध्ये आपण परफॉर्म करतो फक्त पफॉर्म करताय मला तर सर्वांना एवढंच म्हणायचं आहे की हे तितकं सोपं नाही आहे दीड मिनटाचा किंवा चला दोन मिनटाचा वेल कोरिओग्राफ परफॉर्मन्स स्टेजवर सर्वांसमोर येऊन पफॉर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्याचा रिस्पेक्ट करावा एवढंच माझं म्हणणं आहे आणि आय एम शुअर आशिषला पण मी बिलीव्ह इन दॅट पण या येस या गाण्यात मी खूप नाचले आणि ऑफकोर्स याचं उत्तर माझ्या उजवीकडे जो इथे माणूस आहे आशिष पाटील त्यालाच इतका डान्स करायला आवडतं आणि खरी गोष्ट तर त्याला परफॉर्म करताना बघून आपल्याला इतकं छान वाटतं ना इट्स अ ट्रीट इट्स अ ट्रीट ती पर्वणी आहे आशिषचं नृत्य आपल्या डोळ्यासमोर बघून त्याने हे गाणं कोरिओग्राफ केलं होतं सो जेव्हा मला आशिषचा फोन आला तेव्हाच ऍक्च्युली मी हो म्हटलं होतं लाईक हो ओके घ्या मी ऐकलं आणि हो म्हणाले होते पण येस आ, स्टेप्स खूपच भारी आहेत आणि खूप सिंपल आहेत जस्ट सगळ्यांना जमतील अशा स्टेप्स इज लवली मला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना गाणं बघण्याची खूप उत्सुकता आहे पण एक शेवटचा क्विक प्रश्न तुझ्या तुला विचारणार आहे तसं ह्या गाण्यामध्ये तू सगळ्यांना कुणीतरी करतेस तु� की यार या सगळ्या गोष्टी तुम्ही जर रोज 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 करता जरा बाजूला ठेवा आणि तुम्ही मनसोक्त नाचा इट्स ओके तसं तुझ्या आयुष्यात तुला ज्या डान्सची आवड आहे असं तुला रिअलाईज झालं होतं मग ना पर्सन तुला सांगितलं की यार तू जा आणि नाच या तुला फार छान वाट ती व्यक्ती म्हणजे माझी आई कारण मी कुठल्याही प्रकारचं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं नाही कथक नाही भरतनाट्यम कुठलंच नाही MalNet शायद मला शाळेत जेव्हा ॲन्युअल फंक्शन असायचं तेव्हा मला सांगायचं की तू पार्टिसिपेट कर तेव्हा मला कळलं की अच्छा मला जरा बरं नृत्य जमत आहे आणि मग त्यानंतर आवड क्रिएट होत गेली आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की नाही काहीतरी एक्स्ट्रा आहे फक्त हो ते जोपासूया आपण पण माझी आई नेहमी होती मला आठवतं शाळेतलं असेल किंवा कॉलेजमधला कुठलाही इव्हेंट असेल आई नेहमी माझ्यासोबत असायची आणि आय थिंक आशिषलाही माहिती आहे बिकॉज आशिष आणि मी अनेक वर्षांपासून मित्र आहोत आम्ही दोघंही या इंडस्ट्रीत येण्यापूर्वीपासून मित्र आहोत आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत इनफॅक्ट मी पहिल्यांदा आशिषला एका एंट्री कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं होतं एक खूप मोठं कॉम्पिटिशन होतं ते एल्फिस्टन महोत्सव असं काहीतरी नाव होतं महाराष्ट्र हा महाराष्ट्र उत्सव आणि त्यावेळेस एक लावणी सादर झाली होती आणि आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन हलतच नव्हतं आम्ही कंटिन्युअसली ती लावणी पाहत होतो ज्या पद्धतीने पर ती परफॉर्म होत होती आणि अचानक असं अनाऊन्स झालं की ही लावणी सादर केली आशिष पाटील यांनी आणि आमचं असं की गॉड हे काय पाहिलं आपण त्यानंतर म्हणजे त्या वर्षीचं प्राईज अफकोर्स त्याला मिळालं त्याच्या पुढच्या वर्षी त्याला पहिलं प्राईज मिळालं तिसऱ्या वर्षी पहिलं प्राईज होता फर्स्ट आणि सेकंड होता फर्स्ट पण आशिषला मी तेव्हापासून ओळखते अगदी मनापासून काय म्हणतो आय वॉश यू प्यू तू अगदी या रंगमच्यावर तुला सांगते मी तुझ्या कलेची पूजा करते मला तुझ्या मी अनेकां म्हटलंही आहे की तू जेव्हा पफॉर्म करतोस तेव्हा नटराजाचा भास होतो अचानक आणि खरंच आशिषला लाईव्ह पफॉर्म करताना बघणं म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्य केलं त्याचं तुम्हालाही भाग्य म्हणाला जोरदार टाळ्या तुमच्या मैत्रिणीसाठी आणि तुमच्या दोघांच्याही आयांसाठी ज्यांनी केलं कॉमेन गोष्टी एकाच राष्ट्रीय आणि अजून एक अजून एक जाणते माहित नाहीये कोणाला पण टू थाउजंड सिक्स टू थाउजंड फाईव्ह च्या भोगीमुगी आम्ही पुन्हा एकत्र होतो पण त्यावेळेस धर्मेश विनर होता बऱ्याच लोकांना माहीत नाहीये आणि अजूनही आपले संपतच नाहीत कोणती आमच्या दोघांचा वाढदिवस सेम आहे पंचवीस जानेवारी मला वाटतं निमित्ताने तुम्ही पुन्हा एकदा एकत्र येताय ज्या गाण्याबद्दल आपण इतकं बोलतोय मला असं वाटतं तुझ्या तुम्ही आम्हाला जॉईन हो आणि आपण सगळे मिळून पहिल्यांदा गाण्याचं प्रीमियर इथे करणार आहोत हे गाणं अजून रिलीजही झालेलं नाहीये त्याच्या त्यांच्या आधी पाहिलं नाही लवली नोबिडी सो सगळे जण पहिलांना मी तुला बसण्याची विनंती करते थँक्यू गाणं लावूया आपण